चला ना राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. काय ते तुमचे मावळे होते राजे, काय ते तुमचे मावळे होते जे लढले रयतेसाठी, आणि काय ते विजयी सोहळे होते राजा सजले राजमातेसाठी. पण आज तुमचाच मावळा राजा, पण आज तुमचाच मावळा राजा दोन दोन गर्लफ्रेंड वागवतो आणि पाण्याची तहान बियरवर भागवतो. चला ना राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. गरीब बाप आत्महत्या करून मरतो तरी तुमचा मावळा राजा दारू मटणांच्या पार्ट्यांसाठी झुरतो. गरीब बाप आत्महत्या करतो तरी तुमचा मावळा दारू मटणांच्या पार्ट्यांसाठी झुरतो. यांचा स्वाभिमान तरी कुठं झुकवतो? चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. भगव्याच्या नावाखाली खासदार आमदार कैक झाले, भगव्याच्या नावाखाली खासदार आमदार कैक झाले. आता त्यांचा डोळाही पक्षाचा झेंडा पाहून सुकवतो. बघा ना राज, बघा ना राज, सह्याद्रीच्या कड्याकडे हिमालय वर करून रोखावतो. चला ना राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राज, राजा, तुम्ही आयुष्यभर घोड्यावरून दऱ्याखोऱ्यातून फिरलात. राजा, तुम्ही आयुष्यभर घोड्यावरून दऱ्याखोऱ्यातून फिरलात तरी संध्याकाळी नशापाळीपासून अलिप्त राहिलात. आज आमच्या बुडाखाली लक्झरीज गाड्याच नाही, आम्ही घेतल्याशिवाय परतत नाही. चला ना राजा, तुमच्या नावाने चाललेला शिमगा दाखवतो. चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. जर आम्ही स्वतःला मावळा म्हणून घेत असू तर प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक सैनिकाला छत्रपतींनी मावळा हा शब्द का निवडला हे माहित असणं आवश्यक आहे. आज आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत. करा. शिवजयंतीला डीजे लावणारा ते लावा. शिवजयंतीला डीजे लावून नाचून नाचून शिवजयंती साजरी करण्यापेक्षा पुस्तकं वाचून जर शिवजयंती साजरी केली असती तर छत्रपती शिवाजी राजा आम्ही पुस्तकात नाही तर मस्तकात उतरवला असता.